नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, YC education Maharashtra चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण इयत्ता पाचवी द्वितीय घटक चाचणी विषय इंग्रजी प्रश्नपत्रिका उत्तरासहित पाहणार आहोत. ही प्रश्नपत्रिका एकूण 20 गुणांसाठी आहे. प्रश्न क्रमांक पहिला, Listen and write the words. शिक्षक शब्द सांगतील ते शब्द ऐकून लिहायचे आहेत. इथे काही प्रॅक्टिससाठी शब्द दिलेले आहेत. बॉल, ऑरेंज, एलिफंट, स्कूल या शब्दांचे स्पेलिंग पाठ करायचे आहेत विद्यार्थ्यांनी. Question number 2, complete the following words, 2 marks. Teacher, friend. Question number 3, answer in one word, 6 marks. 1, who walks on padded paws? Answer, the lion. Second, write any one things that a behind you. तुमच्या पाठीमागे असणाऱ्या कोणत्याही एका वस्तूचं नाव लिहायचं आहे. Chart, map, picture. 3, who caught a turtle? Answer, villagers. 4, who beat the iron with big hammer? Answer, blacksmith. Fifth, who chatters? Answer, the monkeys. विद्यार्थ्यांनी या प्रश्नांचा सराव व्यवस्थित करायचा आहे. पुढील प्रश्न पाहण्याअगोदर एक सूचना आहे. जर तुम्हाला इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका हव्या असतील तर आपल्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये सर्व प्रश्नपत्रिका द्वितीय घटक चाचणी 2024-25 या ऑप्शनमध्ये उपलब्ध करून दिलेल्या आहेत. पुढील प्रश्न, Who blows all day long? पाचवा प्रश्न हू चॅटर्सवरती पाहिलेला आहे आपण. याचा आन्सर पहा, The wind blows all day long. Question number 4, write plurals form, 2 marks. Book, books, leaf, leaves. एक वचन दिलेले आहेत शब्द, त्याचं अनेक वचन करायचं आहे. पुस्तक, पुस्तके, पान, पाने. एस लावायचा आहे बुकला आणि लीफला एफ कट करून LEAVES spelling लिहायचं आहे. इथे उत्तरे लिहून दिलेली आहेत. Question number 4 B, write opposite words any two, 3 marks. Friend, enemy, rich, poor, in, out. Friend म्हणजे मित्र, एनिमी म्हणजे शत्रू, रिच श्रीमंत, पुअर गरीब, इन आत, आउट बाहेर. Question number 5, complete the sentence by choosing correct alternative, 3 marks. My name is, विद्यार्थ्यांनी स्वतःचं नाव लिहायचं आहे. I live in Ambegaon. My school name is Zilla Parishad Prathamik School, Ambegaon. अशा प्रकारे आपण संपूर्ण प्रश्नपत्रिका उत्तरासहित पाहिलेली आहे. धन्यवाद.